येवला लासलगाव मतदार संघातील रेल्वेच्या विविध मागण्यांसाठी खासदार भास्कर भगरे यांचे डिव्हिजन रेल्वे पुणे अधिकाऱ्यांना निवेदन. प्रतिनिधी म्हणून माणिकराव शिंदे, योगेश सोनवणे यांच्या हस्ते येवला तालुक्यातील धामोडा येवला रेल्वे स्टेशन येथील विविध समस्यांचे निवेदन डिव्हिजन रेल्वे पुणे अधिकाऱ्यांना देण्यात आले. याप्रसंगी सुप्रिया ताई सुळे, अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत निवेदन सादर करण्यात आले. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
और प्लेटफॉर्म नंबर वन और टू पर लिफ्ट की व्यवस्था हो, ये भी उन्होंने चाहा है. और उन्होंने और एक विषय पे ध्यान आकर्षित किया है कि मौजे धामोड़े येवला में, धामोड़े, अनकुटे, नांदुर और गणेशपुर, जहाँ पे रेलवे लाइन के दोनों साइड पे जो काम चल रहा है, उसकी वजह से क्रॉसिंग की बहुत तकलीफ हो रही है. रास्ते कई जगह पे बंद हुए हैं, तो ये जो कनेक्टिविटी हैम्पर हुई है, उस कनेक्टिविटी के बारे में आप ध्यान दें. This is regarding मौजे धामोड़े, taluka Yeola. Thank you sir.
Divisional railway office Pune येथे खासदारांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आपले खासदार भास्कररावजी भगरे सर काही कारणास्तव जाऊ शकले नाही. त्यामुळे ॲडव्होकेट आमचे नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या विनंतीनुसार त्यांचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी मला पुणे येथील बैठकीत पाठवले होते. आपल्या विविध समस्याबाबत त्यांनी दोन निवेदनं मला तयार करून दिले होते. त्यातील मौजे धामोडे येथील गेट नंबर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी याचा एक बिकट प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात तो प्रश्न तिथं मांडण्यासाठी दिला होता. त्यानंतर येवला रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्म नंबर दोनचे काम पूर्णत्वास जाण्याबाबत, त्यानंतर लाईट, शौचालय, विश्रामगृह, तसेच दादर शिर्डी, शिर्डी दादर, अमरावती पुणे, पुणे अमरावती या दोन गाड्यांची मागणीही खासदार साहेबांनी केली आहे. त्यानंतर येवला येथे कोविडपासून रिझर्वेशन खिडकी बंद पडलेली आहे, ती सुद्धा चालू करावी असं त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे. आपले निवेदन मांडण्याची संधी हे केवळ खासदारांना असल्यामुळं आपले निवेदन डॉक्टर अमोलजी कोल्हे व सुप्रियाताई सुळे यांनी मांडली. त्यानंतर त्यांनी माझी वैयक्तिक डी आर एम साहेब यांच्याशी भेट घडवून आणली व त्यांना सर्व निवेदनं दिलेले आहे. येत्या आठ दिवसामध्ये डी आर एम ऑफिस पुणे येथून एक प्रतिनिधी येवला रेल्वे स्टेशन येथे व्हेरिफिकेशनसाठी येणार आहेत. खासदार साहेबांनी जनतेच्या मागण्यांसाठी पाठपुरावा केला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.